Preview. सांगवी पोलिसांची दमदार कारवाई. राष्ट्रीय महामार्गावर हाडाखेड तपासणी नाक्यावर 12 लाखांचा मानवी शरीराला अपायकारक गुटख्यासहित 37 लाखांचा मुद्देमाल जप्त. शिरपूर मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर हाडाखेड येथील चेक पोस्टवर सापळा रचून सांगवी पोलिसांनी गुटख्याची अवैध वाहतूक करणारा कंटेनर जप्त केलाय. ही कारवाई 30 ऑगस्टला रात्री 11:45च्या सुमारास केली. घटनास्थळावरून कंटेनर चालकाला अटक करण्यात आली आहे. सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना गोपनीय सूत्रांकडून मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात गुटख्याची तस्करी सुरू असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यांनी सहकाऱ्यांच्या पथकासोबत हाडाखेड येथील चेकपोस्टवर वाहनांची धडक तपासणी सुरू केली. सेंधव्याकडून शिरपूरकडे जाणारा कंटेनर DL 1 GC 1630 रात्री 11:45ला चेकपोस्टवर पोहोचल्यावर पोलिसांनी संशयावरून अडवला. चालक जाकीर अब्दुल सकूर, वय 47, राहणार पलवल, हरियाणा, याच्याकडे विचारणा केल्यावर त्याने कंटेनरमध्ये पान मसाला, तंबाखू व ट्रान्सपोर्टचा माल असल्याचे सांगितले. 31 ऑगस्टला सकाळी पाहणी केली असता कंटेनरमध्ये पान बहार, पान मसाला, बहार सिलेक्ट प्रीमियम पान मसाला, BHRS तंबाखू असा एकूण 11,76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ट्रेलरसह त्याची किंमत 36,76,000 रुपये आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक प्रशांत काळे, DYSP Bhagwat Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जयपाल हिरे, उपनिरीक्षक सुनील वसावे, मिलिंद पवार, हवालदार संदीप ठाकरे, संजय भोई, सुनील पवार, जयेश मोरे, स्वप्नील बांगर यांनी ही कारवाई केली आहे. उपनिरीक्षक पवार तपास करीत आहेत. जनसामान्यांचा बुलंद आवाज, NazarBaazNews.